Rashtrawadi अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचा मेळावा नुकताच शहरात पार पडला. या मेळाव्याप्रसंगी कार्याध्यक्ष मोबीन सिद्दीकी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिक विधाते, अल्पसंख्याकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार, माननीय नगरसेवक आरिफ शेख, राष्ट्रवादी ओबीसीचे शहर जिल्हाध्यक्ष अमित खामकर, राष्ट्रवादी विधानसभा युवक अध्यक्ष सागर गुंजाळ, राष्ट्रवादी विद्यार्थी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे, राष्ट्रवादीचे नेते साजिद मिर्झा यांच्यासह इतर मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. भाजप शिवसेना महायुतीबरोबर सत्तेत गेलेले राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा सोडलेला नाही. मोर्चे आंदोलनातून समाजाला न्याय मिळत नाही. सत्तेत येऊन समाजाला न्याय देण्याचे काम त्यांनी केले, तर मुस्लिम समाजाला हक्क मिळवून देण्याचे काम ते सातत्यानं करत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे राज्यप्रमुख इद्रिस नायकवडी यांनी केले.
आपको बता दूं कि वैसे तो मीटिंग का टाइम अलग था और वक्त आगे बढ़ता गया और नौ बजे का टाइम अभी हुआ है, तो आपके ज़ाती तकाजे भी मैं समझ सकता हूँ, आपके ज़ाती तकाजों को भी मैं समझ सकता हूँ कि आदमी की हर एक वक्त को एक एक ज़रूरियात रहती है
डायरेक्ट जाके नको बैठने.
और अभी इस वक्त की ज़रूरियात के एतबार से आदमी को खाना, अभी खाने का वक्त हुआ ना, तो ये खाने की ज़रूरियात महसूस होने वाली, तो बोलेंगे कि चलो संग्राम भैया ने बुलाए हैं, बारिस्टर साहब ने बुलाए, साहिबान भाई ने बुलाए हैं, चलो जाके हाजिरी तो मार के आते हैं, बाद में देखेंगे क्या होता है. इस नीयत से भी बहुत सारे लोग आए होंगे, ऐसा मुझे लगता है चेहरों को देख के, क्योंकि आप बोलेंगे चेहरों को देख के बोलता है तो क्या भविष्य वाला है क्या? लेकिन आप तमामों के दुआ से बहुत कम उम्र से लेके अभी तक सियासत में हूँ और अच्छे अच्छे उहदों पर अल्लाह ने काम करने का मौका दिया, तो उसी के ज़रिए से कुछ इल्म मुझे भी हासिल हुआ है. अब मुद्दे पे आते हैं हम कि आना क्यों हुआ है हमारा. सबसे पहले हम लेते हैं एक गुज़िश्ता एक साल से लेंगे, हम शुरू करेंगे कि गुज़िश्ता साल में दो जुलाई को अजीत दादा ने एक फैसला किया कि हम सरकार में शामिल होंगे. अब सरकार उस वक्त तक कौन चला रहे थे? तो दो लोग चला रहे थे, दो पार्टियां चला रही थी, एक थी शिंदे की शिवसेना और एक थी बीजेपी की. अब ये दो लोग मिलकर अपनी अपनी सरकार चला रहे थे. ऐसे में अजीत दादा ने फैसला किया कि हम सरकार में शामिल होंगे और दो तारीख को अजीत दादा ने सरकार में शामिल होने का फैसला किया और शामिल हो भी गए. लेकिन जैसे ही अजीत दादा सरकार में शामिल हुए, सियासत में हो तो हर एक के सामने कोई ना कोई पार्टी खड़ी रहती है, कोई ना कोई नेता खड़ा ही रहता ही है. वो कभी सामने वाले को अच्छा नहीं कहेगा, उसकी खूबियां कभी भी बयान नहीं करेगा वो. ऐसी हमारे साथ भी है, सामने वालों ने शुरू कर दिया. अरे बोले नहीं यार, वो अजीत दादा अभी वो बीजेपी के साथ गया, बीजेपी में गया. ये बातें होती रही समाज में, आज भी ऐसी बातें होती कि नहीं? सच बोलो, हो रही कि नहीं आज भी? इन बातों का जवाब देने की जिम्मेदारी आपकी और मेरी है, इसलिए मैं तफसील से कुछ बातें अर्ज करूंगा. मुझे लगता है बड़े ध्यान से इस बात को सुनेंगे, क्योंकि आपके काम की चीज़ है, क्योंकि आप एक कार्यकर्ता हो, आप मोतबर हो, आपका समाज में एक रुतबा है, आपकी बात को लोग बड़े गौर फिक्र से सुनते हैं, आपका एक ओहदा है, इसलिए आपके जहन साफ होना बिल्कुल जरूरी है. जब तक आपके जहन साफ नहीं होंगे, आप अपने जहन में शक और शुबे वाली बातें लेके चलते रहेंगे तो समाज में जाके समाज को क्या बोलोगे आप? जब तक हम ही साफ नहीं है, हमारा जहन साफ नहीं है, समाज के सवालों का जवाब हम कैसे देंगे? लेकिन सवालों के जवाब आज आपको पूरे मिलने वाले हैं. अजित दादा ने दो तारीख को फैसला लेने के बाद अजित दादा ने पांच तारीख को बंबई में एक बड़ी मीटिंग बुलाई, जिसमें आप में से भी कुछ लोग शायद हाजिर थे. और उस मीटिंग में दो बातें अजित दादा ने कही, बहुत सारी बातें हुई, लेकिन दो बातों को मैं अर्ज करूंगा क्योंकि वक्त बहुत होने जा रहा है. एक बात तो अजित दादा ने ये बताई कि जो लोग एतराज कर रहे हैं कि बीजेपी में गया, बीजेपी के साथ गया, तो इसलिए अजित दादा ने साफ अल्फाज में एक चीज बताई कि बोले कि आमचे विचार शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरच आम्ही कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे, त्यात कोणताही फरक पडणार नाही. आम्ही आमचे विचार सोडणार नाही. आम्ही सरकारमध्ये सामील झालो याचा अर्थ आम्ही कुणाचे विचार घेतले नाही. सरकार चालवताना एक, दोन, तीन असे जे काही पक्ष असतात ते पक्ष आपापल्या वाट्याने राहतात, आपले आपले विचार ते बोलत राहतील. आमच्या विचाराशी आम्ही जोडून आहोत, आमचे विचार सोडून अजिबात आम्ही हललेलो नाही आणि तसूवरही हलणार नाही. एक बात बोली. दूसरी बात बताइए जो आपके और मेरे लिए बहुत अहमियत रखती है और उसी में सब बातों का जवाब मिलेगा. दूसरी बात ये बताई अजित दादा ने की अल्पसंख्याक समाजाला, विशेषतः मुस्लिम समाजाला काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. जोपर्यंत अजित पवार या सरकारमध्ये आहे तोपर्यंत अल्पसंख्याकाच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, त्यासाठी पडेल ती किंमत मोजायला तयार आहे. ये अपने अल्फाज, साफ अल्फाज में बोले दादा ने. आप बोल के हुआ एक साल, एक साल से भी ज़्यादा अरसा हुआ. अब हमें ये जांचना और परखना है कि ये सिर्फ बोलने की बातें थी या कुछ अमल किया भी गया इस पर, उसको भी तो जांचना चाहिए ना. हम भोले भाले अल्पसंख्यक समाज के लोग हैं, कोई भी आता है, कोई नैरेटिव हमारे कान पे फेंक के चला जाता है और हम उसको लेके बैठ जाते हैं. हमारे भोलेपन का बड़ा गलत इस्तेमाल किया गया है, इसलिए मैं बोल रहा हूँ. तो अजीत दादा ने जैसी ये बात बोली, उसके बाद एक अरसे से ज़्यादा वक्त गुजरा. तो मैं आपको बता दूं, तरतीब से बता दूं मैं आपको कि एक तो सरकार में शामिल होने का डिसीजन लिया दादा ने और साथ में एक दो बातें कही. अब उसके बाद हमारे देखो अकलियतों के मसले तीन चीज़ों के इर्द गिर्द घूमते हैं. एक है प्रोटेक्शन, हिफाजत का मामला हमारा, दूसरा है एजुकेशन, तालीमी मसले, और तीसरा है रिजर्वेशन.
आमदार Sangram Jgtap यांनी अल्पसंख्याक समाजाच्या नगरसेवकांना व युवकांना नेतृत्व देण्याचं काम केलं. विविध पदाच्या माध्यमातून संधी दिली आहे, तर मुस्लिम बहु भागात मोठ्या प्रमाणात निधी देऊन त्या परिसराचा चेहरा मोहरा बदलला आहे. दोन वेळा आमदार असून देखील मंत्रिपदापासून ते वंचित आहेत. त्यांना पन्नास हजाराच्या मताधिक्याने निवडून आणून मंत्रिमंडळात पाठवण्याचा अल्पसंख्याक समाज निर्धार करत असल्याचं मत अल्पसंख्याकाचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जहागीरदार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
निवडणुकीचं वर्ष आहे, त्याच्याच अनुषंगाने आजची ही बैठक या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. नाईकवाडी साहेब, सुरुवातीपासूनच सांगतो, दोन हजार तेरा पर्यंत बोटावर मोजता येईल एवढे नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अहमदनगर शहरामध्ये होते. पंचवीस वर्ष विधानसभा हे सत्तेपासून आपण लांब होतो. अहमदनगर म्हणजे हे शिवसेनेचा बालेकिल्ला पूर्वी असं त्याला ओळखलं जायचं, परंतु जेव्हा अनेक वर्ष राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला, परंतु जेव्हा आपले नेते राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जेव्हा संग्राम भैया जगताप यांना दोन हजार तेरा मध्ये त्यांना या शहराचा अध्यक्ष केला, शहराचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष केल्यानंतर एक मोठी फौज नगरसेवकांची त्यांनी या नगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उभी केलेली आणि अनेक वेळा एक हाती सत्ता, अनेक वेळा महापौर पद जे आपण राष्ट्रवादी पार्टीने जे भूषवलं गेलं ते फक्त आणि फक्त आमदार संग्राम भैया जगताप यांच्यामुळे शक्य झालं.
अनेक वेळा संघर्ष झाला. मागच्या काळामध्ये दोन टर्म या ठिकाणी आमदार साहेब शहराचे आमदार होते, परंतु आजपर्यंत आमदार साहेबांसोबत म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक खंत आहे की एवढे सिनियर लीडर, शून्यापासून निर्माण करणारे नेते, राष्ट्रवादीचा विचार घराघरापर्यंत पोहोचवणारे नेते म्हणजे आमदार संग्राम भैया जगताप यांना आजपर्यंत मंत्रिपदापासून वंचित का ठेवण्यात आलं हे प्रत्येकांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये खंत आहे. येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्ही निर्धार केलेला आहे, कम से कम पचास हजार, त्याच्यापेक्षा कमी नाही. कम से कम पचास हजार म्हणजे त्यांचा आम्हाला लीड त्यांना संग्राम भैयाला आपल्याला या शहरामधून द्यायचा आहे. आणि आम्ही सगळं करू, परंतु पुन्हा आपली सत्ता आल्यानंतर आम्हाला विसरता कामा नये. म्हणजे आम्हाला आमच्या साहेबांना आपण दादांपाशी हट्ट करून जर त्यांना मंत्री केलं तर हे सर्वसामान्य सगळेजण मंत्री होणार, एवढं मी आपल्याला शब्द देतो. अतिशय चांगल्या प्रकारचं काम आपल्या राज्यामध्ये चालू आहे सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून. मागच्या काळामध्ये संपत दादा तुम्हाला सांगू शकतो, जेव्हा हे सत्ता सत्ता बदलचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, सत्ता बदल झाल्यानंतर एकोणीसशे भारताला स्वतंत्र भेटून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत एकही नेत्याने अल्पसंख्याक समाजाला असा शब्द दिला नाही जे शब्द दादाने दिला.